देवीभोयरे येथील अंबिका देवी मंदिरात नवरात्र घटस्थापना एक जागृत आणि अद्भुत देवस्थान. नमस्कार मंडळी, आज आपण भेट देणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील एका पवित्र, जागृत व ऐतिहासिक ठिकाणी देवीभोयरे येथील अंबिका देवी मंदिराला. येथील नवरात्र उत्सवाची सुरुवात झाली आहे विधिवत घटस्थापनेने. केदारे कुटुंबीय यांनी पारंपरिक पद्धतीने पूजा करून घटस्थापना केली. यावेळी गावकरी, महिला, ट्रस्ट सदस्य आणि हजारो भाविक उपस्थित होते. अंबिका देवीचे हे मंदिर एक स्वयंभू जागृत देवस्थान आहे. माहूरची रेणुका माता येथे तांदळाच्या आकारातील पाषाण मूर्तीच्या स्वरूपात प्रकट झाली आणि ही मूर्ती दक्षिणाभिमुख आहे. हे जागृतीचं प्रतीक मानलं जातं. गावातील क्षीरसागर घराण्याच्या पूर्वजांना रेणुका मातेचा स्वप्न दृष्टांत आला. त्यांनी दिलेल्या स्थळी खणल्यानंतर देवीची मूर्ती भुयारातून प्रकट झाली. हेच जागृत स्थळ देवी भुवीर नावाने ओळखले जाऊ लागले आणि नंतर ते देवी भोयरे बनले. देवीची मूर्ती संपूर्ण पितळी असून आठही हातांमध्ये दैत्याचा संहार करणारी शस्त्रे आहेत. नवरात्रीमध्ये देवीला नऊवारी साड्या आणि दागदागिने परिधान केले जातात. दररोज सकाळी आणि संध्याकाळी आरती होते. हजारो महिला फक्त भाविक येथे दर्शनासाठी येतात. देवीसमोर हजारो नंदादीप लावले जातात. या 10 दिवसांच्या उत्सवात विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. मुखवटे, झेंडू फुले, गौराई व कांजणे आई यांचे मुखवटे यामुळे वातावरण भक्तिमय झाले आहे. मंदिर परिसराला यात्रेचं स्वरूप आलं असून मिठाईचे स्टॉल्स, खेळणी आणि अनेक लहान व्यावसायिकांनी परिसर गजबजून गेलेला आहे. देवीभोयरे हे ठिकाण पारनेरपासून 20 किलोमीटर आणि शिरूरपासून 28 किलोमीटर अंतरावर आहे. पुणे, शिरूर, नगर, मुंबई या ठिकाणाहून येथे सहज पोहोचता येतं. ST buses सहज उपलब्ध आहेत. ग्रामपंचायत, अंबिकादेवी ट्रस्ट आणि गावकरी मिळून भाविकांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी विशेष व्यवस्था करत आहेत. संपूर्ण परिसर स्वच्छ व सुशोभित करण्यात आला आहे. देवीच्या नवीन मूर्तीसाठी लाखो रुपये खर्च अपेक्षित आहेत. ट्रस्टच्या वतीने भाविकांना सढळ हाताने देणगी द्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. या नवरात्रात एकदा तरी या पवित्र शक्तिपीठाचं दर्शन घ्या. देवी भोयरेची अंबिका माता तुम्हाला आशीर्वाद देईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सनवार्ता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. घंटा वाजवायला विसरू नका, जेणेकरून पुढील भक्तिमय व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील.